डॉक्टरांना विकत घ्यावं लागतं स्वतः.
नाही, मी डॉक्टर आहे ना. मी काय म्हणतोय की डॉक्टरचा रोल थर्मोमीटरने टेम्परेचर बघणं हा नाहीच आहे मुळात.
ओके. ओके.
डॉक्टरनी काय करावं, पेशंट इन जनरल बघावा आणि त्यांनी जे सांगितलं सिस्टरला, सिस्टर याचं टेम्परेचर किती आहे बघा किंवा चार्टिंग करा.
ओके.
एखाद्या पेशंटला फिवर आला, तो फिवरचा पॅटर्न कसा आहे बघण्यासाठी आपल्याला चार्टिंग ठेवावं लागतं. ते तो जो जॉब आहे हा पूर्णतः नर्सिंगचा जॉब आहे. तर नर्सिंग स्टाफ जो थर्मोमीटर त्यांच्या वॉर्डमध्ये तो वापरतो.
सर, आता फ्युचर प्लॅन काय तुमचा अजून ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंटसाठी?
फ्युचर म्हणजे मी एक बे बेसिक गोष्ट तुमच्या माध्यमातून आता क्लिअर करतो की कसं झालं, हे तर जुनं हॉस्पिटल आहे, सिव्हिल हॉस्पिटल होतं आणि ते आपल्या पद्धतीनं चाललं होतं. साधारण कोविडनंतर एकदम मेडिकल कॉलेज म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला वैद्यकीय महाविद्यालय बनवावं अशी मागणी एवढ्यासाठी निघाली की तुम्ही जे काही आता मगाशी वर्णन केलं, हे जे बदल आहेत हे केवळ हे वैद्यकीय महाविद्यालय झाल्यामुळे झाले झालेले आहेत. कारण वैद्यकीय महाविद्यालय झाल्यावरती आपल्याकडे मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात येतं. पूर्वी त्यांच्या खरंच अडचणी होत्या, माणसंच नव्हती स्वच्छ करायला तर स्वच्छता राहणार कशी, ही परिस्थिती होती.
बरोबर आहे.
मग माझ्या डोळ्यानं बघितलेले सर तर माझ्यापेक्षा आधी दहा वर्षापासून या रुग्णालयात आहे. तर वैद्यकीय महाविद्यालय आपलं पंचवीसावं, यानंतर आता दहा उरलेली सगळी सिव्हिल हॉस्पिटल वैद्यकीय महाविद्यालय होती. त्यामुळे ॲक्च्युअली काय झालं की इथं डॉक्टरांची कमतरता होती, ती कमतरता आत्तासुद्धा एक दहा टक्केच पूर्ण झालेली आहे.
ओके.
परंतु टप्प्याटप्प्याने येणाऱ्या चार पाच वर्षामध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल दिसतील या रुग्णालयामध्ये, इथल्या रुग्णसेवेत, इथल्या सोयीसुविधांमध्ये, इथल्या इथल्या एकंदरीत वातावरणामध्ये.
ओके.
आता तुम्ही बघितलं असेल, काल आम्ही एका बच्चूला बरं करून पाठवले, त्याची न्यूज झा न्यूज झालेली आहे.
बरोबर, हो.
आता याच्यामुळे काय होतं की लोकांमध्ये, जनमानसामध्ये थोडंसं सरकारी यंत्रणेकडे बघण्याचा एक न नकारात्मक दृष्टिकोन असतो. परंतु याच्यामुळे लोक आता लोकांमध्ये विश्वास निर्माण होईल की हे रुग्णालय आपलं रुग्णालय आहे, शासनाने हे आपल्यासाठी काढलेलं आहे आणि इकडे चांगल्या सोयीसुविधा मिळतात. आणि त्याच्यामुळे जे लोक खाजगी रुग्णालयाकडे वळत होते ते आता हळूहळू आमच्याकडे येतील. आता सध्यासुद्धा आपलं हे जे दिव्यांग बोर्ड आहे, आपण पाहाल दिव्यांग बोर्डांबद्दल पूर्वी किती प्रॉब्लेम्स असायचे.
बरोबर.
आमचं दिव्यांग बोर्ड दर बुधवारी शुक्रवारी तपासणी झाल्यानंतर बरोबर साडेबाराला सुरू होतं आणि बरोबर सव्वा वाजता संपतं. म्हणजे सगळे लोक आपल्या आपल्या एसट्या पकडून घरी जायला मोकळे झाले.
बरोबर.
ताटकळत राहणे, पेंडिंग राहणे, या गोष्टी हळूहळू हे होतील. आता मी माझ्याकडे काही जादूची छडी नाही, त्यामुळे मी काय एका दिवसात सगळं करणार असं माहिती, त्यामुळे मी तुम्हाला तीन चार वर्ष सांगितले. तीन चार वर्षामध्ये रत्नागिरीच्या मध्ये मिळणाऱ्या सोयी सुविधांमध्ये तुम्हाला फार फार सकारात्मक आणि वेगळे बदल दिसतील.
तीन चार वर्ष. ओके. पण ह्या तुमच्या मेडिकल कॉलेजमुळे आमचं महिला हॉस्पिटल पेंडिंग राहिलं, मग त्याच्या संदर्भात काय मार्ग काढणार आहात तुम्ही?
ऐका, आता महिला हॉस्पिटल आधी तर सुरूच नव्हतं, बरोबर आहे, बरोबर आहे.
नव्हतं, हो.
म्हणजे असं काही सुरू असलेलं महिला हॉस्पिटल बंद होऊन मेडिकल कॉलेज कॉलेज झाला असं नाही.
हां. न नाही नाही सुरूच झालेलं नव्हतं.
आणि लक्षात घ्या, अहो मेडिकल कॉलेजमध्ये सगळंच आहे.
मेडि मेडिकल हॉस्पिटल कॉलेजमध्ये महिलांवर ते सरच आहेत गायनेकॉलॉजी एच ओ डी. हां हां आमच्या इथं महिलांवरही उपचार होतात.
ओके.
कालच तुम्ही बातमी बघितली, आमच्यावर मुलांवरही उपचार होतात.
मुलावर होतात.
हे बघा, महिला हॉस्पिटल हा तसा आमच्या तुलनेत छोटा विषय आहे, आमचा फारच मोठा विषय आहे.
ओके.
महिला हॉस्पिटलमध्ये फिजिशियन पण लागणार ना तुम्हाला, तिथं सुद्धा ॲनेस्थेसिस्ट लागणार.
बरोबर.
हे सगळं मेडिकल कॉलेजमुळे होतं. म्हणजे याच्या आम्ही त्याच्या त्याचे फक्त कार्यान्वित करणारे घटक आहोत. म्हणजे कोणीतरी दुसरे असते ते अशा पद्धतीने ते सकारात्मक होईल. त्यामुळे हे जे म्हणजे या प्रश्नालाच खरं तर अर्थ नाही आहे.
ओके. मग आता जागेचा वगैरे आपला सगळा जी त्यासाठी जी जागा रिक्वायर्ड होती मेडिकल कॉलेज, त्याचा प्रश्न सुटला आहे की अजून?
सुटला. कालच मी जागेचा ताबा घेतला.
मग आता सध्या कुठे तुमचं मेडिकल कॉलेज सगळं पूर्ण प्रस्ताव?
नाही, सध्या सध्या जोपर्यंत नवीन मेडिकल कॉलेज बांधून पूर्ण होत नाही तोपर्यंत हे मेडिकल कॉलेज सध्या असलेल्या महिला रुग्णालयाच्या इथे राहणार आणि त्याला जे संलग्नित रुग्णालय ते हे सिव्हिल हॉस्पिटल राहणार.
ओके. ओके.
जेव्हा कधी ते पूर्ण तो चंपक मैदान.
मग आता नवीन कुठे होतं आहे? चंपक मैदानाच्या इथं होतं आहे. ओके. आणि काल पण सर एक गरीब मुलगा होता, बांधकाम कामगार, तर तो पडला होता आणि खरंच सगळ्या डॉक्टरने, देवकर सरसुद्धा त्याला तीस हजार रुपये परकार हॉस्पिटलला सांगितलं होतं. तर फक्त त्याला एम आर आयचा आणि काय खर्च आला असेल तो. तर ही तुमची मेडिकल कॉलेजमुळे आणि खूप म्हणजे लोकांचे हे होते, त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं तुमचं मी कौतुक करेन की तुम्ही आल्यापासून स्वच्छता आम्हाला दिसायला लागली. म्हणजे जो क्लीननेस होता ना तो खरोखर दिसायला लागला.
आणि त्याचे खरे हकदार वैद्यकीय अधीक्षक आहेत, कारण कारण ते डे टू डे सगळं बघतात इथं दैनंदिन, आणि ते चोवीस तास इथं उपलब्ध असतात.
हां, म्हणजे ओके, म्हणजे खूप ओके.
त्याच्यामुळे खूप फरक पडतो. कसं असतं, उपलब्धता फील्डवरती, फील्ड ऑफिसेस जे असतात त्यामध्ये माणसाची उपलब्धता ही अत्यंत महत्त्वाची
कारण महत्त्वाचं तेच असतं की लोक हॉस्पिटलला आल्यानंतर पहिला वास वगैरे जो कुबड येतो, त्यामुळं लोकं आधी पहिला तिथंच परेशान व्हायचे. तर तो खूप मोठा प्रश्न तुम्ही सोडवला.
होईल होईल. आपलं धर्मशाळा सुरू झाली ना, मग काय होईल की आज सुद्धा कसं की नातेवाईक रुग्णालयामध्ये बसत असल्यामुळे ते तिकडे गेले की स्वच्छता अजून वाढेल.
ओके.
शेवटी स्वच्छता काय की साफ करणे एवढ्यावर स्वच्छता नाही आहे.
ओके.
तिथे येणारा फुटफॉल म्हणजे येणाऱ्या लोकांची संख्या सुद्धा सीमित राहणे याच्यावर सुद्धा स्वच्छता अवलंबून आहे.
बरोबर. बरोबर.
तर असं आहे, आमचे सुरक्षा रक्षक आल्यानंतर जे अनावश्यक लोक येतात येतात त्याच्यावरही
गर्दी होतं. पण त्यांना सर आता जे बाहेर बसतात तिथे रस्त्यावर वगैरे, त्यांच्यासाठी काय आता सध्या करता येण्यासारखं आहे?
बाहेर बसतात म्हणजे कोण म्हणते
जो शुश्रूषा विभाग वगैरे जे आहे, तर रस्त्यावर तिथे झोपतात किंवा त्यांना ते सगळे तिकडे जातील.
ते सगळे आता ह्याच्यात जातील ना. हा धर्मशाळा.
ओके, म्हणजे तोपर्यंत त्यांना थोडंसं हे करावं.
आणि धर्मशाळा आता एक सिंग एक मजल्याची आहे, पण ती त्याच्यावरती दुसरा मजला बांधायचा पण प्रपोजल आहे, प्रस्ताव आहे.
Okay. Okay, thank you sir.